श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व ताई व दादांचे स्वामीमय स्वागत आहे. सर्वांना नमस्कार. आज आपण दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत उपयुक्त अशी स्वामी समर्थ महाराजांची कृपाप्राप्त आशीर्वादाची सेवा बघणार आहोत. ही सेवा श्रद्धेने आणि नियमाने केल्यास बुद्धी, स्मरणशक्ती, आत्मविश्वास आणि परीक्षेतील यश मिळण्यास नक्की मदत होते, असा अनेकांना अनुभव आहे. विद्यार्थी जीवनात अभ्यासाचा ताण, भीती, अस्थिर मन आणि आत्मविश्वास अभाव जाणवतो. अशा वेळी स्वामी समर्थ महाराजांची सेवा म्हणजेच एक मानसिक आधार आणि शक्तीचा स्रोत ठरतो. सेवेची पूर्वतयारी कशी करावी ते आपण पुढीलप्रमाणे बघणार आहोत. सेवेसाठी दोन सफेद रुईची फुले घ्यावीत, एकवीस दुर्वांची जुडी घ्यावी, दसऱ्याला महाराजांना वाहिलेली अडीच आपट्याची पान घ्यावी, त्यालाच आपण सोने असेही म्हणतो. ही सामग्री सर्व आपल्या उजव्या हातात घ्यावी आणि शांत मनाने श्रद्धेने आपण पुढील मंत्र स्तोत्राचे पठण करावे. चला तर मग ते मंत्र स्तोत्र आपण पुढील प्रमाणे बघूयात. पहिल्याने गणपती स्तोत्र एक वेळा पठण करावे. पठण केल्याने गणपती बाप्पा आपले विघ्नहर्ता असल्यामुळे कोणतीही अडचण दूर करण्यासाठी प्रथम गणपतीचे स्मरण करावे लागते. दोन नंबरचं सेवा म्हणजे गणपती अर्थशीर्ष हे अकरा वेळा पठण करावे. यामुळे बुद्धी आपली तीक्ष्ण होत असते, एकाग्रता वाढत असते. तीन नंबरचा मंत्र सरस्वती स्तोत्र अकरा वेळा पठण करावे. या मंत्राने विद्या, ज्ञान आणि स्मरणशक्तीसाठी देवी सरस्वतीचा आशीर्वाद, कृपा प्राप्त होत असतो.
त्यानंतर प्रज्ञा विवर्धन स्तोत्रचे तीन वेळा पठण करावे. या स्तोत्राचे पठण केल्याने मेंदूची क्षमता वाढवणारे आणि विचारशक्ती मजबूत करणारे हे स्तोत्र आहे. त्यानंतर पुढील जप म्हणजे आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा जप अकरा माळ करायचा. या मंत्राचे जप केल्याने स्वामी आपले नामस्मरणामुळे मन शांत आणि आत्मविश्वास वाढवत असतात. पुढील मंत्र नित्यसेवेतील सर्व सरस्वती मंत्र एक एक माळ किंवा शक्य असल्यास अकरा माळ करायची. केल्याने अभ्यासातील अडचणी दूर होण्यासाठी हे मंत्र अत्यंत प्रभावी मानले जातात. त्यानंतर पुढील रामरक्षेतील चौतीसवा श्लोक अकरा वेळा पठण करावा. श्लोक पठण केल्याने आपल्या मनातील भीती, घाबरटा आणि नकारात्मकता विचार हे दूर होत असतात. त्यानंतर पुढील स्तोत्र म्हणजे मारुती स्तोत्र. मारुती स्तोत्र हे एक वेळा पठण करावे. मारुती स्तोत्र पठण केल्यानंतर केल्याने म्हणजेच आपले बळ, धैर्य आणि आत्मविश्वास वाढवण्यासाठी मदत होत असते. त्यानंतर पुढील सेवा म्हणजेच कालभैरव अष्टक. कालभैरव अष्टक हे एक वेळा पठण करावे. कालभैरव अष्टकाचा प्रभावी उपाय म्हणजेच वेळेचे भान आणि शिस्त आणि आपली एकाग्रता वाढवण्यासाठी मदत होत असते. अशी सेवा आपली झाल्यानंतर परीक्षेच्या दिवशी ही सेवा पूर्ण झाल्यानंतर लाल कपड्यात ही सामग्री बांधून परीक्षेला जाताना सोबत न्यावी. यामुळे मनावर सकारात्मकता परिणाम होत असतो आणि परीक्षेच्या वेळेस धैर्य हे आत्मविश्वास वाढवण्याचा प्रयत्न होत असतो. यासाठी सेवेत महत्त्वाची सूचना म्हणजे श्रद्धा, सातत्य, सकारात्मकता, आत्मविश्वास या विचारांनी केल्यास त्यांचा योग्य लाभ हा मिळत असतो. स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद, कृपादृष्टी ही फक्त गुण वाढवणारी नाही, तर मनाला स्थैर्य देणारी शक्ती आहे. स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद सर्व विद्यार्थ्यांवर सदैव अभ्यासात यश, परीक्षेत उत्तम गुण, उज्ज्वल भवितव्य लावो ही स्वामी समर्थ महाराजांचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आपल्या दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांना उत्तम गुण, अभ्यासात यश लाभतील ही स्वामी समर्थ महाराजांचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. हा व्हिडिओ कसा वाटला ते आपल्या कमेंट करून कळवा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.